मी संतोष देशमुखांच्या घरी ज्या वेळेस घटना झाडल्याच्या नंतर गेलो भेटलो मी बघितलं एक हि ताई आणि तिचा लहान भाऊ मला माझी स्वतःची आठवण झाली सोपं नसतं आपल्यासाठी आपण आज न्याय मागण्यासाठी येतोय ये त्यांना न्याय मिळावा म्हणतोय पण आपण स्वतः माणसं आहेत आपल्याला मुलं आहेत आपल्याला मुलगी आहे आपल्याला मुलगा आहे त्यांच्यासाठी आपण जगत असतो त्यांचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून आपण जगत असतो त्या मुलीला त्या मुलाला वडिलाचा आधार असतो नुसतं वडील आहेत म्हटलं तरी त्याचं शंभर हातीचं बळ त्या लेकराच्या अंगात असते त्या वडिलाला वाटत असतंय की मी माझ्या मुलाचा सांभाळ करीन मोठं करीन ज्या क्षणाला त्यांना अक्षरशः जीव घेणी माराण होत होते ज्यावेळेस त्या माणसाचा जीव जात होता तेव्हा त्यांच्या मनाला काय वेदना झाल्या असत्या आला नसेल का विचार माझ्या लेकराकडून कोण बघल म्हणून माझ्या पाठीमाग कोण त्यांचं रक्षण करील माझ्या पाठी कोण त्यांना शिकवल आणि मला विचारायचंय की आज आपलं लेकरू नुसतं पायर जर पडलं तर आपलं काळीच चिरतंय मला सांगा ह्या दोन लेकरांना त्यांचे वडील आज त्यांच्या सोबत नाहीत आणि ज्या पद्धतीनं त्यांची हत्या झाली हे बघितल्याच्या नंतर माणूस म्हणून जगणाऱ्या माणसाला ह्या गोष्टीचा राग येत का नाही ह्या गोष्टीची चीड येते का नाही ह्या गोष्टीचा संताप येतो का नाही आज अशा पद्धतीच्या वृत्तीला अशा पद्धतीच्या लोकांना मला वाटतंय तातडीनं कठोरातली कठोर शिक्षा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे त्यांना फाशी पेक्षा दुसरे शिक्षा कुठली असूच शकत नाही अशी माणसं त्या ठिकाणी ह्या माणसाच्या समाज व्यवस्थेत राहायला जगायला लायक नाहीत मला वाटतं त्यांना तातडीनं त्या ठिकाणी फासावर फासा लटकवण्याचं काम हे सरकारचं आहे आज संतोष देशमुखांचं सांगायचं की त्यांचे वडील या ठिकाणी आपल्या प्रेस्टिज हॉटेलवर मॅनेजर म्हणून त्यांनी काम बघितलंय हे कुटुंब राहत होत त्यांचा आजोळ मसा जोगचा आहे तिन्ही जिल्ह्याशी त्यांचा संबंध आहे त्याच्यामुळे तुमची आम आमची सगळ्याची अधिकची जबाबदारी आहे की जोपर्यंत याच्यातल्या दोषींना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही सगळेजण दारा शिवकर मोठ्या ताकदीनं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हे वचन आम्ही तुम्हाला आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं देतो आज सोमनाथ सूर्यवंशीचा सुद्धा आपण बघितलं असेल रामलिंग मुंदगड निलंगा तालुक्यात मूळचे रहिवासी आहे ती पोट भरण्यासाठी हा माणूस त्या ठिकाणी परभणीला गेले जिथं जाईल तिथं दगड पोडायचे काम करायचं कष्ट करायचं आणि हे कष्ट केल्याच्या नंतर शिक्षण घ्यायचं बांधवानो कायद्याच्या शिक्षणाचं पदवीतर शिक्षण हा मुलगा त्या ठिकाणी घेत होता साधी एन ची केस सुद्धा या मुलावर दाखल नाही सोमनाथ सूर्यवंशीवर असं असताना परभणीत दंगल होते आणि त्या दंगलीमध्ये आरोपी होडकण्यासाठी कोंबिंग ऑपरेशन केलं जात आणि ह्या निरापराधरा मुलाला त्या ठिकाणी उचललं जात ते सांगत माझी परीक्षा आहे उद्या मला जाऊ द्या मी परीक्षा झाल्यावर येतो तुमच्याकडं बांधवानो त्याला त्या ठिकाणी पोलीस कोठडी नेलं जात आहे आणि तिथं त्याचा मृत्यू होत आहे तिथं त्याची हत्या होती मला वाटतं ह्या आणि ती हत्या झाल्यानंतर अजून एक साधा एफआयआर आर सुद्धा कुणावर दाखल होत नसल तर नेमकं न्याय मागायचा कुणाकडं या दोन घटना आहेत आणि या दोन्ही घटनेतले जे कोणी दोषी असतील त्यांनी जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आमची सगळ्यांची जबाबदारी ही फार मोठी आहे आज न्यायाच्या बाबतीत बोलत असताना अन्ना माझी विनंती आहे माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की तीन जून दोन हजार सहा ला माझ्या वडिलांची कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या झाली आज जवळपास चार दहा चौदा आणि ही चार अठरा वर्ष संपलेत अठरा वर्ष संपलेत अजून अण्णा प्रकरण ट्रायल कोर्टातच आहे अजून ट्रायल कोर्टात आहे माझी आपल्याला विनंती आहे की खरंच या कुटुंबाला आणि ह्या वृत्तीला जर त्या ठिकाणी धडा शिकवायचा असेल या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल तर माझी विनंती आहे यांना की फास्ट त्या कोर्टाकडे हा खटला त्या ठिकाणी चालवला जावा आणि वर्ष दोन वर्षात त्याचा निकाल लावून त्या ठिकाणी आरोपींना फासावर चढवायची कारवाई त्या ठिकाणी व्हावी यांना आज कुठल्याही समाजाच्या माणसाची हत्या झाली की त्याला जातीचा रंग दिला जातो काय कारण आहे बाबा अण्णा ही जात नसती ही वृत्ती असती काय वृत्ती सांगती मी पदावर आलो मी आमदार झालो मी मंत्री झालो माझ्या पक्षाचं सरकार तिथं आलं एक टर्म दोन टर्म गेल्याच्या नंतर त्या माणसाला मस्ती चढती त्यांना वाटत सगळं आपल्या हातात आहे असे दोन खून केले तीन खून केले आम्ही पचवू शकतो त्या माणसाला त्या ठिकाणी कॉन्फिडन्स येते आणि मग अशा पद्धतीच्या घटना त्या ठिकाणी समोर येतात मना मला सांगायचंय की हा आत्मविश्वास जो माणूस जे शासन त्या ठिकाणी देत आहे मला वाटतं ह्या वृत्तीचा न्याय नाट करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे ही जी वृत्ती आहे ती कुठल्या का समाजात असाना ती वृत्ती त्याच ठिकाणी ठेचून ह्या माणसाच्या सामाजिक व्यवस्थेतनं त्या ठिकाणी संपवून टाकणं मला वाटतंय लोकशाहीची आणि शासनाची जबाबदारी आहे शासन तर निश्चितपणे त्या ठिकाणी कारवाई करेल पण एक माणूस म्हणून त्या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या उद्देशानं त्या कुटुंबाला न्याय देण्याच्या उद्देशानं निश्चितपणे मी आम्ही तुमच्या सोबत तुमचा भाऊ म्हणून त्या ठिकाणी कायमस्वरूपी पाठीशी उभा राहू हे वचन सुद्धा मी देशमुख कुटुंबीय आणि सूर्यवंशी कुटुंबीय ह्या दोघांनाही देतो बरस बोलायचे बांधवानो पण एक मात्र यांना सामान्य माणसं सगळं अतिशय आवर्जून सामान्य निमूटपणे बघतायत आणि मी सगळ्यात मोठ्या गोष्टीला जर कुठल्याला मानतो तर अण्णा कर्म कर्म माणूस पोलिसापासून लपून ठेवील कर्म माणूस माणसापासून लपून ठेवील पण कर्म देवापासून ती लपून कधीच ठेवू शकत नाही त्या कर्माची फळ त्या कर्माची फळ परमेश्वर त्याला भोगायला लावल्याशिवाय हिथून सुट्टी देत नाही नाही नाहीच ती कधीच पुण्याला मिळत नाही आणि म्हणून म्हणतोय अशी कृत्य करत असताना माणसाच स्वतःच्या कर्माला लाजाव की बाबा हे जे करतोय ह्याचा तळतळाट त्याच्या लेकराबाळाचा तळतळाट हे आपल्याला कुठल्या आपल्या पुढच्या आप कित्येक पिढ्याला त्या ठिकाणी सुखानं जगू देणार नाही याचा विचार मला वाटते माणसानं कुठंतरी करणं गरजेचं आहे आणि निश्चितपणे तो नैसर्गिक न्याय तर निश्चित देव देईलच पण त्याच्या आधी सरकारकडनं न्याय घेण्याच्या उद्देशानं आम्ही सगळेजण ताकदीनं आपल्या पाठीशी राहू आज मला बजरंग बाप्पाचं सुद्धा अभिनंदन करायचंय की ज्यावेळेस ही घटना झाली त्यावेळेस त्यांनी मानवाधिकार आयोगाकडं त्या ठिकाणी तक्रार केली होती कारण अतिशय अमानुष घटना आहे इतक्या नीच पद्धतीने त्या ठिकाणी एखाद्या माणसाचा खून जर करत असतील माणसं तर त्यांना मला वाटतं तुमच्या सुद्धा मागणीला त्या ठिकाणी यश आलंय मानव अधिकार आयोगानं त्या ठिकाणी एक वेगळा गुन्हा या प्रकरणात नोंदवला आहे नुसतं गुन्हे नोंदवून केस केली दाखल केली प्रोसेस चालू आहे तारीख पे तारीख तारीख पे तारीख न जाता त्यांना तातडीनं ट्रॅक कोर्टापुढे हा खटला घेण्यात यावा हे दोन्ही खटले घेण्यात यावे आणि त्या ठिकाणी या कुटुंबाला जर खरा न्याय द्यायचा असेल तर त्यातले जे आरोपी आहेत त्यांना ज्या दिवशी फासावर लटकवलं हो जाईल त्या दिवशी खऱ्या अर्थानं या कुटुंबाला न्याय दिल्याचं समाधान तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याच्यासाठी आपण सगळेजण एक जीवानं एका ताकदीनं कटिबद्ध होऊन या दोन्ही कुटुंबाच्या पाठीशी राहू एवढंच वचन आजच्या मोर्चाच्या निमित्तानं देतो धन्यवाद